फ्रान्स आणि अमेरिकेच्या यशस्वी दौऱ्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी मायदेशी परतले. पंतप्रधानांचा अमेरिका दौरा ठरला महत्त्वपूर्ण आणि अत्यंत फलदायी. देशाच्या परकीय गंगाजळीत 7 अब्ज 65 लाख डॉलर्सची भरीव वाढ. परकीय चलनाचा साठा 638 अब्ज डॉलर्सवर पोहोचला. उच्च शिक्षणात कृत्रिम बुद्धिमत्तेचा समावेश करण्यासाठी केंद्र सरकारचे सक्रिय प्रयत्न सुरू. झारखंड इथल्या दीक्षांत समारंभात राष्ट्रपतींचं प्रतिपादन. छत्रपती शिवरायांच्या 395व्या जयंतीनिमित्त 17 ते 19 फेब्रुवारी दरम्यान किल्ले शिवनेरी परिसरात हिंदवी स्वराज्य महोत्सव होणार साजरा. दिल्लीत सरकार स्थापनेच्या हालचालींना वेग. पंतप्रधानांसोबत चर्चा झाल्यानंतर सरकार स्थापनेची प्रक्रिया होणार अंतिम. दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी शासकीय निवासस्थानाच्या पुनर्विकासात केलेल्या कथित भ्रष्टाचाराप्रकरणी केंद्रीय दक्षता आयोगाचे चौकशीचे आदेश. परीक्षा पे चर्चामध्ये आजच्या भागात परीक्षेच्या काळात मानसिक संतुलन आणि मनावर ताबा कसा मिळवावा याविषयी सद्गुरूंनी विद्यार्थ्यांना केलं मार्गदर्शन. मुंबईतल्या न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेडच्या कथित गैरव्यवहाराप्रकरणी मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेकडून आरोपींविरोधात गुन्हा दाखल. आणि पर्यटन क्षेत्रात महाराष्ट्राचं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर नेणारे केसरी टूर्सचे संस्थापक केसरी भाऊ पाटील.